तुषार बबनराव मेश्राम, राहणार सानगडी आणि एक शिक्षक आहे आणि सात माणुसकी ढिवर समूह साकोली इथे मागील 4 वर्षापासून जुळलेला आहे.
मित्र, फक्त आपले नाव सांगायचे आहे, गावाचे नाव सांगायचे आहे, तालुका सांगायचे आहे आणि माईक समोर करायचे आहे. माझी विनंती आहे हात जोडून, 5 वर्षाच्या प्रवासामध्ये आम्ही जे यश उपलब्ध केलेले आहे ते यश तुमच्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचवता येईल, तुमच्यापर्यंत माहिती कशी देता येईल, त्याकरिता हे सभा आयोजित केलेली आहे. फक्त 12 मेला आम्ही भंडाऱ्याला सभा आयोजित केलेली होती, साकोलीला हे दुसरी सभा आहे. तत्पूर्वी जे काही यश मिळालेले आहेत ते आम्हाला ऑनलाईन मिळालेले आहेत. सर्वांची इच्छा झाली, साकोली मध्यस्थी पडते करिता आम्ही इथं सभा घेतलेली आहे. विनंती पुनश्च माझी राहील, विषयांतर करा नको. आमचे आई वडील, आमचे पूर्वज, आमचे ज्येष्ठ लढले, यश मिळालेलं नाही. आम्हाला हा यश मिळालेला आहे. हा यश तुमच्यापर्यंत फक्त आम्हाला पोहोचवणे आमचा उद्देश आहे. ठीक आहे, चालू.
महादेवजी देवराम भालेकर, मी खांबा ग्रामवासी असून या मीटिंगला हजर झालेला आहे. धन्यवाद.
रामकृष्ण दिलीपदास केवट, खांबा, मुक्काम खांबा,
तालुका सांगा सर.
तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे नाव बाळकृष्ण रतिराम कुंबले, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. मी तालुकाध्यक्ष आहे लाखांदूर तालुका.
मी अवी मेश्राम, राहणार लाखांदूर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा आणि आमच्या लाखांदूर समितीचा सहकोषाध्यक्ष म्हणून कार्य करत आहे. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव भोजराम कृष्णा चांदेकर, मुक्काम पोस्ट तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव प्रमोद उके, मुक्काम टाकळी, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव किशोर हरिचंद्र शेंडे, मुक्काम टाकळी, तालुका मोहाडी आणि जिल्हा भंडारा. आणि माझे गाव हे नागपूर आणि भंडारा दोन्ही जिल्ह्याच्या टोकावर आहे. नमस्कार.
माझे पूर्ण नाव केशव हरकुजी कोल्हे, राहणार अर्जुनी मोर. मी अखिल ढिवर समाज विकास समिती, तालुका अर्जुनी मोरच्या कार्याध्यक्षपदी कार्यरत आहे. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव ज्ञानेश्वर मारुती कोल्हे. माझं प्रॉपर गाव आहे मोरगाव आणि मोरगाव अर्जुनी अखिल ढिवर समाज विकास समितीचा कार्यकर्ता म्हणून.
मी ओमप्रकाश ताराचंद बावनकर, राहणार रेगोली, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव चंद्रशेखर रामदास गोंधळे, मुक्काम तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव तुकाराम मारुती कांबळे मिरसी, आदर्श मत्स्य व्यावसायिक सीतेपारचे अध्यक्ष आहोत. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव सीताराम नारायण ठाकरे. मी एकलव्य ढिवर समाज समितीचा अध्यक्ष आहोत. नमस्कार.
छगन ज्योतिराम दिवरे, राहणार आवडी, कोटकोली, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा.
मी भागवत पतिराम मेश्राम, राहणार लाखांदूर, ढिवर समाजचा अध्यक्ष आहोत.
माझे पूर्ण नाव नीलम अनंत भंडारकर, राहणार लाखांदूर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा.
माझे परिचय आहे रवींद्र नारायण शेंडे, मोकी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव आहे ईश्वर तुळशीराम मेश्राम, मुक्काम मोके, तालुका साकोली आणि जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव आहे केवळराम श्रावण शेंडे, राहणार मोके, पोस्ट विरसी, तहसील साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव प्रकाश गोमा वलधरे, मुक्काम गिरोला, पोस्ट कोळसुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
हॅलो, माझे नाव ओंकार वलधरे. मी गिरोला संस्थे मच्छीमार वाल्मिक याचे सदस्य आहे आणि तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया इथला आहो.
माझे पूर्ण नाव पवन गुलाब कांबळे, मुक्काम गिरोला, पोस्ट कोळसुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. धन्यवाद.
माझे नाव श्रीराम डोंगरे, कोटलवाडा, तालुका गिरोला, जिल्हा गोंदिया.
मी प्रवीण सुखराम मानकर, राहणार कोडेलोहारा, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझे नाव राधेश्याम नामोद मेश्राम, राहणार कोडलोहारा, तालुका तिरोडा, गोंदिया जिल्हा.
माझे नाव जगन्नाथ मेश्राम, कोडलोहारा, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव मंगला नेमीचंद वलथरे, सावरटोला, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव पांडुरंग मणिराम भोपे, मुक्काम पोस्ट सावरटोला, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव राजेश गोवर्धन वलथरे, मुक्काम पोस्ट पिंपळगाव खांबी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मी अखिल ढिवर विकास समिती तालुका अर्जुनी मोरगावचा सचिव या पदावर कार्यरत आहे.
माझे पूर्ण नाव यशवंत रोडा शेंडे, मुक्काम पोस्ट, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
मी चिंतामण सदाशिव कांबळे, मुक्काम अर्जुनी मोरगाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव सुनील भोजराम नांदणे, मुक्काम पोस्ट गांगला, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव महेंद्र जयदेव तुपसरे, मुक्काम गांगला, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझा परिचय आहे शामरावजी कोल्हे, नवेगाव पान, वाल्मिकी ढिवर संघटना नवेगाव पान यांचे अध्यक्ष आहे.
सर्वांना नमस्कार. मी राजू डेकरू वलथरे. मी मुक्काम नवेगाव पानचा आहे आणि आमचे तालुका अर्जुनी मोरगाव आहे आणि तालुका अर्जुनी मोरगावच्या अखिल ढिवर विकास समितीचा अध्यक्ष आहे. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव यशवंत पंढरी पचारे, राहणार मोरगाव, अखिल ढिवर समाज अर्जुनी मोरगाव समितीचा मी उपाध्यक्ष कार्य करीत आहोत. सर्व धन्यवाद.
माझे पूर्ण नाव गंगाधर गोविंदा कामते, मुक्काम पोस्ट बेलाती, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विरशे येथे शिक्षक या पदावर कार्यरत आहे.
मी रामदास किसन कामते, मुक्काम सेंदुरवाफा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
मी गोवर्धन शिवराम कांबळे, मुक्काम साकोली, सात मानवसीचा सदस्य आहे. धन्यवाद.
माझे नाव आनंदराव श्रावण शेंडे, राहणार रेंगेबार कोवळी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव आहे अनिल बालाजी दिघोले, राहणार चिष्टोला, पोस्ट पिंपळगाव, तहसील लाखनी, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव उत्तम मुकुंद शेंडे, मुक्काम बोरगाव, पोस्ट घानोड, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव मार्तंड कोरकू शेंडे, राहणार बोरगाव, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव नंदेश्वर गणपत मेश्राम, बोदरा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव गुलाब प्रेमलाल मारबते, मुक्काम कुडल लोहारा, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव धनराज पांडुरंग सहारे, मुक्काम पोस्ट कुडेलवारा, तहसील तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव मनोज प्रेमलाल बोबडे, राहणार कुडलवारा, मुक्काम पोस्ट, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव शिलास वासू कांबळे, मुक्काम गिरोला, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. मी मत्स्यपालन सहकारी संस्थेचे सचिव पदावर कार्यरत आहे.
हॅलो, माझे पूर्ण नाव गिरधारी महारू कांबळे, राहणार गिरोला, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव शिवचरण रामजी वलथरे, मुक्काम गिरोला, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
मी देवव्रत मुकळूजी पचारे, मुक्काम पोस्ट पेट्रोल पंप, जवाहरनगर, तहसील जिल्हा भंडारा.
माझे पूर्ण नाव संजय किसन कांबळे, मुक्काम गेरू, तहसील सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
हॅलो, माझे पूर्ण नाव कृष्णा पृथ्वीराज कोल्हाटकर, मुक्काम पोस्ट महागाव, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मी अखिल ढिवर समाज विकास संघटना महागाव याचा सचिव पदावर आहे.
नमस्कार, माझे पूर्ण नाव प्रल्हाद विलाराम वलथरे, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव भागवत भीमराव मेश्राम, मुक्काम फुटाळा, सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
माझे पूर्ण नाव शेषराव बकाराम मोठे, मुक्काम पोस्ट बोरशिवनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. मी मत्स्यपालन सहकारी संस्थेचा सभासद आहे.
माझे पूर्ण नाव माणिक महादेव मेश्राम, मुक्काम पोस्ट बोरशिवनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. मत्स्यपालन सहकारी संस्था बोरशिवनी येथील मी सभासद आहे.
माझे पूर्ण नाव पांडुरंग दामू शेंडे, मुक्काम पोस्ट खोडशिवनी, मी संस्थेचा सभासद आहे.
माझे पूर्ण नाव राजकुमार टिकाराम शेंडे, खोडशिवनी. मी मत्स्यपालन सहकारी संस्था खोडशिवनीचा सभासद आहो.
नमस्कार, माझे नाव उमेश शामराव शहारे, मुक्काम फुटाळा, पोस्ट सौंदड, तालुका सडक, जिल्हा गोंदिया. मी मत्स्य संस्था सौंदड या संस्थेचा सभासद आहे.
माझे नाव तेजराम चिमाजी मेश्राम, फुटाळा, तालुका सडक, जिल्हा गोंदिया.
नमस्कार, मी राम चाचेरे, दाखोरी, लाखनी.
सर्वांना जय भीम, नमस्ते. माझं नाव आहे सरिता तुजराम मेश्राम, राहणार सावरटोला. अखिल ढिवर समाज विकास समिती अर्जुनी मोरगाव या ठिकाणी मी महिला कार्यकर्ता या पदावर कार्यरत आहे. तसेच सावरटोला या गावामध्ये तंटामुक्त समिती अध्यक्ष म्हणून काम पाहते. तसेच फिश फाउंडेशन या संस्थेमध्ये मी कार्यकर्ता म्हणून काम करते.
मी प्राध्यापक जावेद नागपुरे, अखिल ढिवर विकास समितीचा मार्गदर्शक म्हणून मी काम करतो. सर्वांना मी धन्यवाद देतो. मी मेश्राम साहेब आले नंतर मी आभार मानतो.
मी मनोज केवट, एक छोटासा कार्यकर्ता आहे. बस तुमच्या पोरगा वर्ग असं काय समजा, एवढाच परिचय आहे.
नमस्कार, मी राहणार भंडारा, भंडारा. मी विकास समिती या ठिकाणी उपाध्यक्ष पदावर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने कार्यरत आहे.
नमस्कार, मी काशीराम चारोजी कांबळे, मुक्काम पोस्ट, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया.
नमस्कार, मी शिवपाल वातुजी चन्ने, माझा प्रॉपर गाव सौंदड आहे आणि मी याच शाळेमध्ये सहाय्यक शिक्षक पदावर कार्यरत आहे. तर नेहमी आता ऑनलाईन ऑफलाईन कार्यक्रम पाहत असतो, पण मी फारसं दिसत नाही. जनरली आमची पडद्यामागची भूमिका असते. शेंडे भाऊ हे नेहमी आमच्या समोर असतात आणि त्यांच्या सर्वात मागे मी असतो. एखादं काम आलंच तर मी समोर येत असतो. सर्वांना माझा नमस्कार.
एक आज आपण ज्या ठिकाणी बसलेला आहोत, कृष्ण मुरली कटकवार हायस्कूल, आणि ज्या ठिकाणी आपण बसलेला आहोत, आपण जर कदाचित एखादा हाल सुद्धा केला असता, साध्या खुर्च्या बी सुद्धा आपण केल्या असत्या, जवळजवळ खुर्च्याचे 5,000, हालचे 25,000, स्टेज, सर्व व्यवस्था, साध माणुसकी ढिवर समाज समूहाचे अध्यक्ष सन्माननीय शिवपाल चन्ने सर, कटकवार शाळेचे ते शिक्षक आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला इथं बसण्याची व्यवस्था, माईकची व्यवस्था, सर्व काही व्यवस्था ह्या सरांच्या मानास्तव सरांच्या मुळे आपल्याला इथं मिळलेली आहे. त्यामुळे माझ्या वतीनं सर्वांनी सरांसाठी टाळ्या वाजवाव्या. जे मागेहून आलेले आहेत बांधव, कृपया त्यांना विनंती आहे त्यांनी परिचय द्यावं, त्यानंतर आम्ही आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
हॅलो, माझे पूर्ण नाव मोरेश्वर सदाशिव ठाकरे, मुक्काम जावडी, अखिल ढिवर विकास समितीचे सदस्य म्हणून आहे.
माझे पूर्ण नाव संजय गजानन ढुमके, राहणार नवेगाव बांध, तहसील अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
माझे संपूर्ण नाव काशीनाथ नट्टू कोल्हाटकर, महागाव, अखिल ढिवर समाज समितीचा अध्यक्ष. हॅलो, मी अनिल मोतीराम नांदे, मुक्काम पोस्ट अड्याळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा इथचा रहिवासी असून जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा बकी मेटकी या ठिकाणी सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. धन्यवाद.
माझे पूर्ण नाव हेमराज पोपट मेश्राम, मुक्काम कन्हाळगाव, तहसील लाखनी, जिल्हा भंडारा.
मी सन्माननीय हेमराजजी मेश्राम सर, महाराष्ट्र पोलीस
माझं नाव जगदीश भागवत मेश्राम, डोंगरगाव सातकर.
यांना मी विनंती करतो त्यांनी
मी एकलव्य ढिवर समाज मंडळाचा अध्यक्ष आहे.
स्टेजवर स्थानापन्न व्हावं. मेश्राम सर त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं आणि सन्माननीय हेमराजी मेश्राम सर कृपया त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
Hello, doctor Saurashtra Meshram, Sindhumarga, Sakoli. पप्पा भंडारा.
भोपाळला गेले. दीपक, सन्माननीय हेमराजी मेश्राम सर यांचे स्वागत नंदुजी मेश्राम करतील असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर कार्यक्रमाचे जे संचालन आहेत सन्माननीय आमचे मानसपुत्र दीपक मेश्राम करतील अशी मी त्यांना विनंती करतो.